का सकाळी म्हटलं जरा फेरफटका मारून यावं आपण. हे इकडं इंद्रायणी भात आहे आणि पुढं जो मोठा भात दिसतोय आपल्याला तिकडे, हे बघा सुंदर असा हा परिसर. हे वरती दिसतंय ते मानकेश्वराचं पठार. आणि ही बघा सकाळ सकाळी आमच्या गावची ही मुलं एकदम भारी. हा बघा ओढा, ह्या ओढ्याला भरपूर पाणी असतं. मंडळी नमस्कार. सकाळची वेळ आहे, सुंदर असा परिसर, सुंदर असा नजराणा. ही मुळीकवाडीला जाणारा रस्ता आणि सकाळ सकाळी म्हटलं जरा फेरफटका मारून यावं आपण गावाकडून. सुंदर असा हा परिसर, इकडं पाठीमागं दिसते गाव ते भरेवाडी. म्हटलं चला आता जरा फेरफटका मारून यावं, गावाकडची सुंदर सकाळ अनुभवावी आणि आपली भात शेती पण पाहावी. जेणेकरून सकाळी म्हटलं पाऊस नाही, आता पाऊस तर सध्या इकडं नाही, गावाकडं खूप जास्त पाऊस पडलेला होता, पण आता सध्या तर पाऊस नाही. आणि म्हटलं थोडं फेरफटका मारावा आणि तुम्हालासुद्धा या शेतीचं रानाचं दर्शन द्यावं, हा एकच आहे. बघा मोराचा आवाज बघा. चला तर सुंदर अशी या ठिकाणी सकाळ आणि हा प्रसन्न करणारं वातावरण, आणि या वातावरणामध्ये आपण आता निघालेलो आहे. हे पाठीमागं तुम्हाला मी दाखवतो, ही अशा पद्धतीनं ही भात शेती असते. तर तुम्हाला दाखवतो मी आमच्याकडची भात शेती कशी असते ती. हे बघा भात अतिशय म्हणजे हे आपण जे पेरतो हे बांडग्यानं पेरलं जातं किंवा टोकलं जातं भात शक्यतो इकडं या भागामध्ये. आणि हे बघा सुंदर असा हा गावाकडचा नजराणा. सकाळची सुरुवात अशी झाल्यानंतर इकडं सूर्योदय पण झालेला आहे. हा बघा काही ठिकाणी आपल्याला थोडीफार ऊस शेती दिसते आणि जास्त करून भात शेतीच असते. या अशा पद्धतीने बघा हे भात आपलं असं, हे इकडं इंद्रायणी भात आहे आणि पुढं जो मोठा भात दिसतोय आपल्याला तिकडं ते भात आहे, ते वांढरं भात आहे. म्हणजे ही भाताची जी जात आहे ती पहिल्यापासून वांढरं म्हणून असायची पूर्वीच्या काळातली. जे पुढं तुम्हाला दिसतंय ते जास्त उंच झालेलं, आणि हे जे आहे अलीकडे हे इंद्रायणी अजून छोटंच आहे.
थोडंसं आणि याची वाढ होईल. या अशा पद्धतीने पाणीसुद्धा साठलेलं आहे चांगल्या पद्धतीनं. आणि जर आपण पाहिलं तर संपूर्ण ही इकडं ही भात शेती आपल्याला दिसते. हा समोरचा जो भात दिसतोय पुढं, तर तो भात वांढरा अतिशय पौष्टिक भात खाण्यासाठी जुन्या काळातला हा तांदूळ खूप छान असं. आणि वरती जो परिसर दिसतोय तो मानकेश्वर पठार आणि हा हिरवागार कंच हिरवाईनं नटलेला हा सगळा गावाकडचा परिसर जर आपण पाहिला, हे बघा संपूर्ण हिरवळ चोहीकडे. हे बघा सुंदर असा हा परिसर. हे वरती दिसतंय ते मानकेश्वराचं पठार. आणि ही बघा सकाळ सकाळी आमच्या गावची ही मुलं पळायला गेलेला. हा आमचा वेदांत, ह्यो विराज आणि हे कोण
बापू.
बाबू. किती पळाला?
भरवाडीच्या चढावाचा.
कुठनं? घरापासनं भरवाडीच्या चढापर्यंत, म्हणजे दो दोन किलोमीटर दररोजचं रनिंग करता, दोन तीन किलोमीटर घ्यायला लागतं.
हो. हो. तर एक हा, पण एकदा तरी स्टॉप घ्यायला लागतो, चढ आहे ना.
हा, चढा जरा.
हे बघा म्हणजे चांगलं आहे. दररोज पळता का?
हो.
पाऊस असला तर
पाऊस असला तर मग घरातच आहे.
घरात व्यायाम करता, पण दररोज.
हम्म, दररोज.
हे बघा आमचा वेदांत, इकडं विराज आणि ह्यो बाबू, तिघंजण ही व्यायामाला जातात. भारी वाटतं ना सकाळ सकाळी?
मस्त.
चांगला आहे, चांगला आहे, व्यायाम करा. ही आमची गावाकडची ही मुलं भारी वाटतं असं सकाळ सकाळची व्यायामाला जातात, निसर्गाच्या सानिध्यात व्यायाम आणि खूप छान. कितवीला आहेस बाबू तू?
सहावीला.
सहावीला. तू?
आठवीला.
आठवीला.
आठवीला. येळगावला शाळे गोटेवाडीत,
आपल्या शाळेत गोट्यावाडी.
गोवाला.
गोगावला. चला चांगली गोष्ट आहे. आणि काय वाटतं तुम्हाला दररोज पळायला आता कसं वाटतं?
मस्त वाटते.
मस्त वाटतं,
एकदम भारी,
हो.
फ्रेश वाटतं.
काही वाटत नाही इकडं आलं की मन सगळं हे चांगलं.
फ्रेश वाटतं, चांगलं होतं. मोबाईल भारी वाटतो का इकडे सकाळचं पळाय भारी वाटतं?
बाय.
पाय भारी.
बघा मस्त पोरं एकदम भारी दररोज पळा येतात, ह्या रस्त्यानं पळत जातात इकडं भरेवाडीकडं, बरोबर ना?
हो.
हो.
किती वाजता येतं सकाळी?
सकाळी सहाला येतो.
सहाला. बघा हे असं निसर्गाच्या सानिध्यात, हे बघा विविध पक्ष्यांचा आवाज ऐकत, इकडं पुढं आमचं गाव आणि छान वाटतं. ही सगळी मुलं अशी भेटल्यानंतर गावाकडं भारी वाटतं. हां बाबू बघा जोर कसा काढते, शाबास.
असे हे चांगलं आहे, व्यायाम करताय असं पाहिजे. काय सांगाल तुम्ही, मोबाईल घेऊन बसत्यात पोरं त्यासनी?
त्याच नाही काय मोबाईल घेतलं तर आपलाच तोटा आहे. मोबाईल मोबाईलनं डोळ्यांचा त्रास.
बर.
आता त्या छोट्या छोट्या मुलासनी पण चष्मा लागले की.
बघा.
आम्ही आपलं मोबाईल बिन घेतलं, सकाळी उठायचं आणि इकडे रात्री जिमला जायचं.
बघा. शाबास. संध्याकाळी जिमला.
हो, गणेश साहित्य आहे सगळं.
बर. हे कशाचा आवाज येतोय?
मोरांचा.
बघा, गावाकडच्या मुलांना सगळ्या पक्ष्यांचा आवाज माहीत आहे. हा बघा ओढा, ह्या ओढ्याला भरपूर पाणी असतं आणि हे हा संपूर्णपणे भरून या इकडं असं याच्यावरती सुद्धा पाणी येतं रस्त्यावरती. म्हणजे छोटासा इथं पूल आहे. भरपूर असं आता मागच्या मला वाटते भरपूर पाऊस पडला त्यावेळेस गेला असेल. इकडं जनावरं वगैरे माणसं पाण्यावरती आणतात धुयाला वगैरे. जास्त पाणी आहे. दक्षिण माणगंगा इकडं वरती उगम पावल्या आणि ही अशी वाहत जात खाली इकडं कृष्णेला जाऊन मिळते. बघा कसा आवाज येतोय. अशी ही छोटी छोटी ही आहे तर हे इकडून आलेला हे वगाळ आहे, ह्याला ओहळ म्हणतात आपल्या. मग त्याचा अपभ्रंश होऊन वगाळ, वगाळाला कुठं गेला आहेस किंवा काय असं आपण म्हणतो. हे वगाळ, हे वगाळ छोटे छोटे येऊन असे ओढ्याला मिळतात असे, आणि ओढे छोटे मोठे असे ओढे जाऊन नदीला मिळतात. आणि हा संपूर्ण बघा ही भात शेती अशी आहे गावाकडं. संपूर्ण असा हा परिसर तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला सकाळ सकाळच्या वेळेला येऊन. मग तुमच्यासुद्धा काही आठवणी जाग्या झाल्या असतील गावाकडच्या. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला गावाकडच्या आठवणी करून देईल. आता तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला नक्की जरूर लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.